मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रणदिवे कुटुंबावर एकामागून एक संकट येतातच आहे. त्यात आणखीन एक असं नवीन संकट आलंय, त्यातनं हे रणदिवे कुटुंब कसे मार्ग काढतात आपण ते बघूया. आजचा भाग पूर्ण बघा, आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि असंच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. चला मग आजचा भाग सुरू करूया. आजच्या भागाच्या सुरुवातीला जानकीला जेव्हा कळतं की तिची आई तिचं घर सोडून जायच्या तयारीत आहे, त्यामुळे ती आणि ऋषिकेश आईला समजून सांगायला येतात. पण आई म्हणते, अगं मी तुझ्या घरी किती दिवस राहणार, शेवटी मुलीचं सासर, मला पण थोडं असं चांगलं वाटत नाही ना गं. मात्र आई ऐकायला तयारीत नसते. मग ऋषिकेश पण समजून सांगतो की तुमची मुलगी काय मुलगा काय, मला तुमचा मुलगा माना, मुलाच्या घरी तुम्ही राहू शकता ना. पण तरी पण आई ऐकत नसते आणि त्याच वेळेस तिथे ते ओवी. ओवी मात्र म्हणते, आई तू आजी तू कुठे जायचं नाही, माझ्यासोबत खेळायला चल. मग मात्र आईचा पण नाईलाज होतो आणि तिथेच थांबायचा निर्णय घेते. मग आई बाहेर गेल्यानंतर मात्र ऋषिकेश जानकीला म्हणतो की आपण त्या ऐश्वर्याचं नाव घेऊन आपल्या घरामध्ये एवढा कलेश केला, एवढी निगेटिव्ह पसरली आपल्या घरामध्ये की आता कसंही करून आपल्यालाच आपल्या घरामध्ये आनंद वापस आणावा लागेल. मग जानकी म्हणजे वा वा वा, काय छान विचार आहे तुमचा. आणि तसं पण आपल्या घरात दिवाळी येते आणि दिवाळी म्हणजे आनंदाचा सण, आपल्या घरात आपण आनंदी आनंद आणूया. पुढे आपल्याला दिसतं की लता काकू मायाच्या रूममध्ये जातात. माया कुणाशी फोनवर बोलत असते आणि त्यावेळी मात्र तिचं बोलणं झाल्यानंतर मायासोबत काकू त्यांचं मन मोकळं करतात आणि त्यांना सांगतात की मला इथे राहायला ना फार अडचणीचं वाटतंय, कारण हे सुद्धा माझ्या मुलीचं सासर आहे ना. मग माया त्यांना समजून सांगते की मुलगी असो वा मुलगा असा भेद करू नका, मी सुद्धा माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगीच आहे आणि मी सुद्धा जानकीताईप्रमाणेच माझ्या आईवडिलांची काळजी घेणार. पुढे आपल्याला दिसतं की ऐश्वर्याने त्या मास्कमॅनला फोन केला असतो आणि त्याला ती सांगते की आमच्यासोबत कॉम्प्रोमाइज करायचा जो निर्णय होता तो साफ त्याला इन्कार केला आहे रणदिवे कुटुंबाने. ती जानकी फार शहाणी आहे. मास्कमॅन इथे तिला उलटं पुलटं काहीही बोलतो. तो म्हणतो तुझी अक्कल लावायची काही गरज नव्हती, आता मी माझा गेम खेळलोय आणि लवकरच रणदिवे कुटुंब सगळं रस्त्यावर येईल, कारण त्यांच्या घरामध्ये एक मोठा धमाका होणार आहे. आणि मित्रांनो, खरंच आपल्याला दिसतं की त्यांच्या घरासमोर गाडी उभी राहिली आहे. गाडीतनं काही लोक उतरतात, त्यांच्या घराचे फोटो घ्यायला लागतात आणि ते असे फोटो घेत घेत घरामध्ये पण येतात. सारंग त्यांना अडवतो की फोटो का घेता आमच्या घराचे. त्याच वेळेस ऋषिकेश, सौमित्र सगळे घरातले बाहेर येतात. हॉलमध्ये आल्यानंतर ते त्यांना विचारतात पण मग त्यांना कळतं की हे लोक कुठल्या तरी मुंबईतल्या एका कंपनीचे लोक आहेत आणि त्यांच्याकडे यांचं घर अर्थात सगळी प्रॉपर्टी कुठल्या तरी माणसाने गहाण ठेवली आहे आणि ती पण 50 कोटी रुपयांना. ते लोक सांगतात की तुमची प्रॉपर्टी आता आमच्याकडे गहाण आहे असं म्हणत ते ओरिजिनल प्रॉपर्टीच्या पेपरचे झेरॉक्स सौमित्राला दाखवतात आणि सौमित्राला खात्री पडते. मात्र नाना म्हणतात हे कसं शक्य आहे, कारण प्रॉपर्टी पेपर तर आमच्याकडे आहेत ना. मग ऋषिकेश सुद्धा जानकीला म्हणतो, जानकी पेपर घेऊन ये जा. मग पेपर आणल्यानंतर सौमित्र पेपर चेक करतो तर सौमित्र म्हणतो हे पेपर खोटे आहेत. ते माणसं पण तेच म्हणतात की हे पेपर खोटे आहेत आणि आमच्याकडे खरे प्रॉपर्टी पेपर्स आहेत. मग मात्र यांचा नाईलाज होतो. मग त्यावेळेस ते माणसं म्हणतात की आता तुमच्याकडे एक महिना आहे, एक महिन्यात हे घर खाली करा. मग मात्र सौमित्र त्यांना म्हणतो की तुम्ही नीट नीट बोला आणि आपली भेट आता कोर्टात होईल, कोर्टातर्फे मी तुम्हाला उत्तर पाठवेल. ते लोक म्हणतात आम्ही पण ते तुम्हाला सांगायला आलो होतो की एक महिन्यात जर तुम्ही घर खाली नाही केलं तर आपली भेट कोर्टातच होईल. ते गेल्यानंतर मात्र इकडे यायला चक्कर यायला लागते. तिला क्षणभर कळतच नाही की हे सगळं होतं तरी काय. मग ऋषिकेश विचारतो, जानकी तू नक्की खोटेच पेपर त्या बासमाला दिले होते ना? मग इथे जानकी पण थोडी कन्फ्यूज होत म्हणते, आता मला काही कळेना की मी कोणते पेपर त्याला दिले होते. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. आता हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कोणी केलं आहे, आजीने. कारण आजी पण हे ऐकत असताना खूप घाबरली असते. तिला भीती वाटत असते की आपलं खरं रूप किंवा आपण हे केलं सगळं केलं आहे घरच्या समोर आलं तर ते कसे रिॲक्शन देतील. पण त्यांची रिॲक्शन आपल्याला उद्याच कळेल. उद्याचा भाग बघण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आणि हो मित्रांनो, जे काय वाटतं मालिकेबद्दल ते कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.